Subscribe to our channel now and share this video to your friends.
नमस्कार. चला तर मग आज आपण समजून घेऊया की artificial intelligence म्हणजेच AI नक्की काम कसं करतं. सुरुवात एका खूप ओळखीच्या अनुभवाने करूया. कधी असं झालंय का की यूट्यूबने जणू काही आपलं मनच ओळखलं आहे? एकदम परफेक्ट व्हिडिओची शिफारस येते, जणू काही त्याला माहीतच होतं की आपल्याला हेच बघायचं आहे. तर मग यूट्यूब हे कसं ठरवत असेल की पुढचा व्हिडिओ कोणता दाखवायचा? ऑप्शन ए, ते कोणताही व्हिडिओ उचलून दाखवतं. बी, ते आपल्या मित्रांना विचारतं. सी, आपण पूर्वी कोणते व्हिडिओ पाहिले आहेत ते बघतं. की डी, फक्त जे व्हिडिओ खूप लोकप्रिय आहेत तेच दाखवतं. विचार करा बरं, या जादूमागे नक्की काय असेल? आणि याचं बरोबर उत्तर आहे सी, ते आपल्या पूर्वीच्या वागणुकीतून शिकतं. आणि खरं तर हीच शिकण्याची प्रक्रिया AI कसं काम करतं याचा मूळ पाया आहे. चला, याबद्दल आणखी जाणून घेऊया. AIला काम करण्यासाठी सुगावा लागतो. हे समजून घेण्यासाठी आपण एका गुप्तहेराचं उदाहरण पाहूया. म्हणजे बघा, AI काही जादू नाहीये. त्याला काम करण्यासाठी कच्च्या माहितीची गरज असते, अगदी एखाद्या डिटेक्टिव्हसारखी. कल्पना करा, पहिली केस. तुम्ही एक गुप्तहेर आहात आणि गुन्ह्याच्या ठिकाणी पोहोचला आहात, पण तिथे काहीच माहिती नाही, शून्य. मग केस कशी सुटणार? जवळजवळ अशक्यच, बरोबर? आता दुसरी केस बघा. तुम्हाला त्याच घटनास्थळी काही बोटांचे ठसे सापडतात. हां, आता गोष्ट थोडी पुढे सरकली. केस सोडवणं थोडं सोपं झालं, कारण आपल्या हाती एक महत्त्वाचा सुगावा लागलाय.
आणि आता तिसरी केस. विचार करा, तुम्हाला बोटांचे ठसे तर सापडलेच, पण सोबत संपूर्ण CCTV recording पण मिळालं. अरे वा! आता तर केस सोडवणं सगळ्यात सोपं झालंय, कारण आपल्याकडे भरपूर पुरावे आहेत.
तर या उदाहरणांवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. ज्याप्रमाणे एका गुप्तहेराला केस सोडवण्यासाठी माहिती किंवा सुगाव्यांची गरज असते, अगदी त्याचप्रमाणे AIला शिकण्यासाठी आणि योग्य निर्णय घेण्यासाठी डेटाची गरज असते. म्हणजे गुप्तहेरासाठी जे सुगावे आहेत तेच AIसाठी डेटा आहेत.
मग यूट्यूबचे सुगावे म्हणजे नक्की काय? तर आपण पूर्वी कोणते व्हिडिओ पाहिले, आपण काय सर्च करतो, कोणते व्हिडिओ लाईक केले आहेत, आपल्या कमेंट्स काय आहेत, इतकंच नाही तर आपण एखादा व्हिडिओ किती वेळ पाहतो आणि कुठल्या डिव्हाइसवरून पाहतोय, हे सगळे यूट्यूबसाठी सुगावे आहेत.
पण मग पुढचा प्रश्न येतो की या सगळ्या सुगाव्यांमधून AI नक्की शिकतं तरी कसं? ही शिकण्याची प्रक्रिया कशी होते? चला, आता आपण तेच पाहूया. शिकण्याची पहिली पद्धत म्हणजे machine learning. याला सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आपण एका रेसिपी बुकचं उदाहरण घेऊ.
तर machine learning किंवा ML म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर, समजा आपल्याला एखादा पदार्थ बनवायचा आहे आणि आपल्याकडे एक रेसिपी बुक आहे. आपण काय करतो? त्यात दिलेल्या पायऱ्या म्हणजे अल्गोरिदम्स एक एक करून फॉलो करतो. साहित्य म्हणजे डेटा वापरतो आणि मग आपला पदार्थ म्हणजे आउटपुट तयार होतो. machine learning अगदी असंच दिलेल्या निर्देशानुसार काम करतं. बरं, ही झाली एक पद्धत. आता याच्या पुढची आणखी प्रगत पद्धत पाहूया, ती म्हणजे deep learning. याला आपण एका मास्टर शेफसारखं शिकणं म्हणू शकतो, जो रेसिपीवर अवलंबून नाही.
deep learning किंवा DL म्हणजे एका हुशार आणि अनुभवी शेफसारखं काम. तो काय करतो? तो रेसिपी बुक बघत नाही. तो स्वतः प्रयोग करून नवीन पदार्थ तयार करतो. तो खूप साऱ्या साहित्यामधून म्हणजे डेटामधून स्वतःचं पॅटर्न शोधतो आणि त्यानुसार निर्णय घेतो. त्याला प्रत्येक वेळी सूचना द्यायची गरज नसते.
तर आता दोन्हींमधला फरक पाहूया. एका बाजूला आहे machine learning, ज्याची शिकण्याची पद्धत आहे सूचनांचं पालन करणे, म्हणजे रेसिपी बुक वापरून स्वयंपाक करण्यासारखं. आणि दुसऱ्या बाजूला आहे deep learning, जे स्वतःचे पॅटर्न शोधतं, म्हणजे एखाद्या प्रयोगशील मास्टरशेफसारखं. ह्या उदाहरणांमुळे फरक एकदम स्पष्ट होतो, नाही का?
ठीक आहे, तर आतापर्यंत आपण AI, data, ML आणि DL बद्दल बोललो. आता ह्या सगळ्या गोष्टी एकत्र कशा काम करतात आणि आपल्या रोजच्या वापरातल्या ॲप्समध्ये त्या कशा दिसतात ते पाहूया.
सगळ्यात मोठी संकल्पना आहे artificial intelligence म्हणजेच AI. हे एक खूप मोठं आणि व्यापक क्षेत्र आहे.
आता या AIच्या आत येतं machine learning म्हणजेच ML. हा AIचाच एक भाग आहे, एक विशिष्ट पद्धत आहे.
आणि मग ह्या मशीन लर्निंगच्या आत येतं deep learning म्हणजेच DL. ही MLची एक अधिक प्रगत उपशाखा आहे. तर बघा, हे सगळं कसं एकमेकात गुंतलेलं आहे. AI हे सर्वात मोठं वर्तुळ, त्याच्या आत ML आणि MLच्या आत DL. सोपं आहे, नाही का? आणि हे तंत्रज्ञान आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहे. उदाहरणार्थ, नेटफ्लिक्स आपल्याला कोणते शो बघायचे हे सुचवण्यासाठी ML आणि DL दोन्ही वापरतं. इंस्टाग्रामवर ज्या रील्स दिसतात त्या AI सुचवतं. फेसबुकवर आपली न्यूज फीड कशी दिसेल हे ML ठरवतं. आणि गंमत म्हणजे फोटोंमधले चेहरे ओळखून टॅग करण्याचं काम deep learning करतं.
चला तर मग या सगळ्या चर्चेतून महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात पाहूयात. पहिलं, AI डेटामधून शिकतं. जितका जास्त डेटा तितके चांगले निर्णय. दुसरं, machine learning म्हणजे रेसिपी बुकप्रमाणे सूचनांचं पालन करणं. तिसरं, deep learning स्वतःहून गुंतागुंतीचे पॅटर्न्स शोधतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, DL हे MLचा भाग आहे आणि ML हे AI या मोठ्या क्षेत्राचा भाग आहे. ही रचना लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे.
आणि शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न उरतो. AI हे एक असं साधन आहे जे आपल्याकडून शिकतं. मग विचार करा, आपण त्याला नक्की काय शिकवत आहोत?